कुठून तरी वाऱ्यावर उडत एक छोटंसं बी एका ठिकाणी जाऊन पडलं. नेमकं ते एका मोठ्या दगडाच्या खाली जाऊन पडलं. जेव्हा त्या बीनं अवतीभोवती बघितलं तेव्हा त्या दगडामुळे सगळीकडे अंधारच त्याला दिसत होता आणि दगडाचा थोडासा भार सुद्धा या बीवर पडला होता. जेव्हा या बीला बाकीच्यांनी बघितलं तेव्हा सगळेजण म्हणू लागले, तुझं नशीबच खोटं, आता तू काही उगवू शकणार नाहीस. पण सगळ्यांनी असं म्हटलं असलं तरी सुद्धा या बीला मात्र विश्वास होता पूर्णतः की माझ्यामध्ये सामर्थ्य आहे एक मोठा वृक्ष तयार करण्याचं आणि मी हा मोठा वृक्ष निर्माण करणारच आहे. या बीला आपल्या सामर्थ्याची पूर्णतः जाणीव होती, आपण काय करू शकतो हे माहीत होतं, आत्मविश्वास सुद्धा होता आणि त्याच आत्मविश्वासाच्या बळावर हे बी धडपडत होतं. आणि असंच धडपडत असताना कुठेतरी त्या दगडामध्ये एक छोटीशी चीर त्या बीला सापडली आणि झालं, तेवढी चीर सुद्धा या बीसाठी पुरेशी होती. लगेच काही दिवसांमध्येच त्या चिरेमधून, दगडाच्या चिरेमधून इवलस रोप त्या बीनं आपलं बाहेर काढलं होतं, आपलं अस्तित्व दाखवलं होतं. आणि आता एक मोठा वृक्ष होण्यापासून कोणीही त्या बीला रोखू शकणार नव्हतं. सामाजिक उतरंडीमध्ये जन्म घेतलेले अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा हाच विश्वास मनाशी बाळगला होता आणि याच विश्वासाच्या बळावर ते फक्त जगलेच नाहीत तर त्यांनी इतरांना जगण्याची उर्मी सुद्धा दिली. होय, मी त्याच अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलते ज्यांना आपण लोकशाहीर, साहित्यरत्न, महाराष्ट्राचे मॅक्सिम गॉर्की म्हणून ओळखतो आणि ज्यांच्या पहाडी आवाजानं अनेकांचा आत्मसन्मान जागवला, त्याच वंदनीय अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल मी बोलत आहे. मी म्हणाल्याप्रमाणे त्यांनी अशा जातीमध्ये जन्म घेतला होता ज्यामुळे त्यांना सतत त्रास होत होता. जातीभेद काय आहे हे त्यांना जन्मापासून कळायला लागू लागलं होतं. जेव्हा परिस्थिती अशी काही झाली की त्यांना गाव सोडावं लागलं, काही काळानंतर त्यांना मुंबईला जावं लागलं, तिथे सुद्धा त्यांना वर्ग संघर्ष जाणवला. शिक्षण घेण्याचा अभाव, शिक्षण त्यांना घेऊ दिलं जात नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये सगळा सामाजिक संघर्ष सहन करत असताना जी कोणती प्रतिकूल परिस्थिती आहे, अगदी 18 विश्व दारिद्र्य आहे, त्याही परिस्थितीमध्ये अण्णाभाऊ साठे यांनी सतत संघर्ष केला आणि स्वतःचं अस्तित्व असं निर्माण केलं की सगळेच जण अण्णाभाऊ साठे यांना ओळखतातच. त्यांच्या बालपणाचा किस्सा सांगते. त्यांना जेव्हा शाळेमध्ये घालण्यात आलं होतं तेव्हा अर्थातच त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं होतं आणि शाळेच्या दुसऱ्याच दिवशी शिक्षकांनी त्यांचा असा काही अपमान केला की त्या अपमानामुळे खूप व्यथित झालेले आणि त्याच वेळेस चीड सुद्धा आलेले अण्णाभाऊ तिथून निघताना, बघा हा, त्यावेळी ते बालवयामध्ये होते, तर त्या बालवयामध्ये त्या शाळेतून निघताना हेच अण्णाभाऊ त्यांच्या शिक्षकांना म्हणाले, मी सुद्धा तुमच्या इतकंच लिहिणं वाचणं शिकेल आणि मी लिहिलेलं तुमचे विद्यार्थी वाचतील. आणि हेच वचन म्हणा किंवा हीच त्यांची प्रतिज्ञा म्हणा, त्यांनी खरोखर अस्तित्वात आणली देखील. आज त्यांचं लिखाण फक्त वाचलंच जातं असं नाही, तर त्यावर PhD करणारे सुद्धा आपल्याला विद्यार्थी दिसतात. आपल्या नातेवाईकाकडून अण्णाभाऊ वाचायला शिकले आणि त्यानंतर रद्दीमध्ये, कचऱ्यामध्ये जे काही त्यांना सापडेल, चिटोरे म्हणा, एखादं पुस्तक असेल, ते सगळं घेऊन ते तिथे वाचायला लागले. आणि कुठेही कोरा कागद त्यांना दिसला किंवा एखाद्या कागदाचा कोरा भाग दिसला की तिथे ते लिहायला लागले. आणि अशाच अनुभवांच्या शाळेमध्ये फक्त औपचारिक ती 1.5 दिवसांची शाळा करून हे स्वतः आयुष्य काय आहे हे त्यांनी समजावून घेतलं. आयुष्य नेमकं कसं असतं हे ते स्वतः शाळेमध्ये न जाता सुद्धा अनुभवांमधून शिकले. आज आपल्याला माहित आहे की अण्णाभाऊ साठे यांच्या 35 कादंबऱ्या आहेत, 13 कथासंग्रह आहेत आणि एक प्रवास वर्णन देखील आहे. बरं, हे प्रवास वर्णन त्यांनी भारतातल्या एखाद्या शहराबद्दल लिहिलं आहे का? अजिबात नाही. पार रशियाबद्दलचं त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या साहित्यामुळे, त्यांच्या शाहिरी आवाजामुळे आणि त्यांच्या शब्दांमुळे अगदी मॉस्कोमध्ये सुद्धा त्यांना बोलवणं आलं होतं. आणि आपल्याला माहित आहेच की मॉस्कोमध्ये त्यांचा पुतळा सुद्धा उभारण्यात आलेला आहे. आणखी एक बाब सांगू, जेव्हा त्यांनी पहिलं पुस्तक लिहिलं होतं ना, तेव्हा त्यांची खूप अवहेलना झाली आणि असं म्हटलं जात होतं की तुझ्यासारख्या माणसानं लिहिलेलं कोण वाचणार आहे. पण आपल्याला माहित असेल की याच अण्णाभाऊ साठे यांच्या फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांच्या साहित्याचा अनुवाद रशियन, जर्मन अशा विविध परकीय भाषांमध्ये झाला आहे आणि आपल्या भारतातल्या विविध भाषांमध्ये देखील त्यांच्या साहित्याचा अनुवाद झालेला आहे. रशियामध्ये तर जेव्हा संशोधन झालं की कोणता परकीय लेखक अधिक वाचला जातो, तेव्हा ते अण्णाभाऊ साठे होते. त्यांचं वाचन रशियामध्ये परकीय लेखकांमध्ये सर्वाधिक केलं जातं. इतकंच नव्हे तर त्यांच्या नावाने दरवर्षी महाराष्ट्र शासन कलावंत, साहित्यिक, समाजसेवक यांना पुरस्कार सुद्धा देत असतं. अर्थात इथपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रवास अजिबात सोपा नव्हता.
बालपणी त्यांना गाव सोडावं लागलं, पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांना मुंबईला जावं लागलं. या मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी पडेल ते काम केलं, फुटपाथवर ते झोपले. हा त्यांचा संघर्ष चालू असतानाच त्यांच्यामधलं साहित्य सुद्धा उमलत होतं, बाहेर येत होतं. त्यांचं सर्वपरिचित असणारं गाणं माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काहिली, या गाण्यामध्येच ते अगदी प्रामाणिकपणे पुढे लिहितात सुद्धा. या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझ्या एकाची. एवढं प्रामाणिक लिहिण्यासाठी खरंच तेवढंच संवेदनशील मन असायला हवं आणि याच संवेदनशील मनातूनच मोठी क्रांती झाली. आणि आपल्या साहित्यानं जे सहजपणे बोलता येऊ शकत नव्हतं ते त्यांनी साहित्याच्या माध्यमातून व्यक्त केलं आणि ज्याबद्दल बोलण्यासाठी बाकीचेही लोक कचरत होते त्या सगळ्या बाबी त्यांनी आपल्या शाहिरीमधून बुलंद आवाजातून व्यक्त केल्या. आपल्याला आलेले विविध अनुभव, करावा लागणारा संघर्ष, समाजाकडून होणारी उपेक्षा, त्यांच्याकडून मिळणारी अपमानजनक वागणूक या सगळ्यांचं प्रतिबिंब साहित्यामधून निर्मित करत असताना त्यांनी शाहिरीही केली आणि लोकशाहीर म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या पहाडी आवाजामध्ये असं काही सामर्थ्य होतं की ऐकणाऱ्याच्या हृदयाचा प्रत्येक शब्द न शब्द ठावच घेत असे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा साता समुद्रापार कोणी नेला माहित आहे? याच अण्णाभाऊ साठे यांनी नेला. रशियातल्या चौका चौकामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले, पोवाडे सादर केले. रशियामध्ये भाषण करताना स्वतःची ओळख करून देण्यासाठी त्यांनी शब्द उच्चारले होते, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातून मी आलो आहे. यावरूनच दिसून येतं की शिवरायांबद्दल त्यांच्या मनामध्ये केवढा आदर होता. अण्णाभाऊ साठे यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही खूप मोठा प्रभाव होता. 1946-47च्या सुमारास जेव्हा अण्णाभाऊंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहिलं, त्यांना ऐकलं, तोच त्यांच्या आयुष्यासाठीचा एक मोठा टर्निंग पॉइंट ठरला होता. जेव्हा बाबासाहेबांशी त्यांची प्रत्यक्ष भेट झाली तेव्हा तर त्यांना आपल्या चळवळीचा एक उत्तम मार्ग सापडला होता. बाबासाहेबांनी जे ब्रीद सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे ब्रीद अण्णाभाऊंनी अगदी प्राणपणानं जोपासलं. जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव, असं सुद्धा ते नेहमी म्हणत आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी जो पदपथ आखून दिला होता त्या मार्गावर अण्णाभाऊ साठे चालत राहिले. ज्या अण्णाभाऊंनी आपल्याला सांगितलं की जग तुमचा आवाज दाबू शकतं पण तुमचा विचार कधीही दाबू शकणार नाही. ज्या अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला सांगितलं की लिहिणं हे क्रांतीचं पहिलं पाऊल आहे आणि विचारणं ही स्वातंत्र्याची खूण आहे, त्या अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन. Thank you.